नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय दिघंची पुजारवाडी मैदान. नागपंचमी निमित्त इथे एक मैदान आहे, एक आदत एक बैल, आणि तारीख आहे एकतीस. तर डॉक्टर, हे कशा निमित्त मैदान आहे?
नागपंचमी यात्रेनिमित्त.
बर. आणि मैदानाचा पल्ला किती आहे?
साडेआठशे फूट.
साडेआठशे.
हो.
मधलं अंतर?
चौदा फूट आहे.
चौदा फूट आहे.
हो.
फाटी किती आहे?
फाट्या टोटल दहा आहे त्या.
टोटल दहा.
हो, टोटल दहा.
आणि म- मैदानाचे बक्षीस कसे आहेत काय?
मैदानाचे बक्षीस अं, सात आहेत.
सात बक्षीस.
हो. अं, एक लाख रुपये पहिलं बक्षीस आहे, दुसरं एकाहत्तर हजार रुपये, तिसरं एकावन्न आहे, चौथं एकतीस आहे, पाचवं एकवीस आहे, सहावं पंधरा आणि सातवं अकरा हजार रुपये बक्षीस आहे.
हम्म. हम्म. आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी एक हजार रुपये.
अं, मैदानाची नोंद किती अं, कधी चालू होणार आहे?
मैदानी नोंद आजपासून चालू झाली. अं, तीस तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत नोंद घेतली जाईल.
तीस तारखेला.
तीस तारखेनंतर अं, म्हणजे लॉट आम्ही मै- मैदाना दिवशीच काढणार आहे, पण तीस तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत नोंद घेतली जाणार आहे.
हा. म्हणजे लॉट्स फक्त मैदाना दिवशी काढणार आहे, पण तो अं, संध्याकाळपर्यंत नोंद घेतली जाणार आहे. बरोबर. आता मला सांगा डॉक्टर, आजूबाजूला कुठं अडचण वगैरे काय?
आजूबाजूला वगैरे कुठेही अडचण नाही, पूर्ण मोकळा आहे.
हम्म. मैदानाच्या मागे किती जागा आहे?
मैदानाच्या माग दोन चारशे फूट ही जागा.
बर. आणि
वीस वीस गट एका वेळेस गेले तरी काय अडचण येणार नाही. खाली खाली वीस गट जरी एका वेळेस गेले तरी काय अडचण येत नाही आपल्याला. खाली भरपूर जागा आहे आणि बाजूला पण कुठली अडचण नाही, विहिरी कुठे जवळ नाही अजिबात, कुठला पोल नाही, काय नाही. पुढं पण किती पण प- पळाली गाडी तरी काय अडचण नाही.
बर. समालोचक कोण मंडळी आहे?
समालोचक अं, मोरे सरकार आहेत, किरण बिसे आहेत आणि रणजित बनसोडे आहेत. आणि इथं लोकलला लखन खांडेकर.
बर. आणि झेंडा पंच?
झेंडा पंच सलीम आणि आसिफ दोघ जण आहेत.
बर. आणि अं, मैदानाचं कसं म्हणजे क- अखिल भारतीय नियमानुसार?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना.
काय सांगताल मैदानाबद्दल, काय सांगताल, मैदान कसं आहे?
मैदान अं, उराडीच आहे थोडंसं, पण अं, खडा नाही कुठलं, काय अडचण नाही. अं, एकदम अं, बस पडते पावसात सुद्धा मैदान घेऊ शकतोय.
म्हणजे मैदान पडत्या पावसात सुद्धा होऊ शकतं.
हो, घे- घेता येते असं मैदान आहे.
काय हो सांगताल मैदानाबद्दल, काय सांगताल?
मैदान हे एक नंबर मैदान आहे. असं मैदान कुठंच नाही. असं मैदान एक नंबर बेस्ट. बाकी आहे. पाऊस जरी आला तरी पळत्या पावसात बैल पळणारे आणि काही इजा होणार नाही कुठं, अडचण नाही.
म्हणजे
मग त्यामुळं ग- रीतसरच सगळं होणार. बैलगाडीवाल्याला सगळ्याला विनंती, अगदी सगळ्यांनी उपस्थित राहावा एकतीस तारखेला. काय अडचण येणार नाही कशाची. जरी संध्याकाळी आला तर त्याची सोय केली जाईल, जेवणा पाणी सगळी.
बर. हा, बॅरिगेट किती आहे काय?
बॅराकीट तीनशे फूट आहे दोन्हीकडे, तीनशे तीनशे हो.
आणि निकालाचं कसं आहे? सामना जर आ, गटाला सामना झाला तर?
गटाला सामना झाला तर आपण पुढे चाल देणार आहे. आणि सेमीला जर सामना सामना झाला एक तर दोघा संगनमत किंवा चिठ्ठी.
आणि ह्याचा नियम सगळ्याला माहित आहे मित्रांनो, तरी पण एकदा विचारतो की तास पलटीचं कसं ती?
तासातनं जर वर आ- म्हणजे तासातनं जर पळत वर आला तर निकाल आहे. तास पल म्हणजे जरी पाय जरी पलीकडे पडला किंवा छकड्यात चाक जरी पलीकडे गेला तर निकाल नाही.
बर.
आणि बैलाचा कुठलाही अवयव पुढे जर असेल त्याच्यावर निकाल आहे.
बर, आणि खालच्या पट्टीचं कसं आहे?
पट्टीला ऑब्जेक्शन, पट्टीला जर पाय पुढे असेल तर गाडी बाद आहे.
बघा मित्रांनो, कसं आहे, पट्टीव पाय असेल पट्टीव पाय असेल तर काय अडचण नाही. अनेक लोकांची म्हणणं की बाबा पट्टीव पाय आहे, पट्टीव पाय आहे. पट्टीच्या पुढं पाय असेल तर अडचण आहे.
हा, पट्टीच्या पाय पुढे असेल तर गाडी बाद आहे.
हम्म.
पट्टीवर असेल तर एवढा काही विषय येणार नाही.
बर, मला सांगा, गेल्या वर्षी मैदानात, मला वाटतं गेल्या वर्षी मैदानात अनेक लोकांनी अफवा उठवली की बाबा मैदान होणार नाही, म्हणजे असं ग्रुपवर पसरवलं गेलं, कसं आहे ते?
एकतीस तारखेलाच मैदान होणार यात कुठली शंका राहणार नाही. आणि अं, कुठल्याही अफवावर विश्वास लोकांनी ठेवू नये. आणि तीस तारखेला शिरोबा यात्रेनिमित्त दिघंचीत कुस्त्याचं मैदान आहे, त्या मोठं मैदान आहे, त्यामुळे त्या मैदानाला सुद्धा उपस्थित राहा. आणि दुसऱ्या दिवशी एकतीस तारखेला काही जरी झालं तर एकतीस तारखेला मैदान होणार म्हणजे होणार.
मित्रांनो, त्यांचं एक म्हणणं आलं की बाबा सेमीला दोन नंबर उतार, म्हणजे थोडक्यात कसं होतं, जर सेमीला टाकाटाकीत मार खाल्ला किंवा टाकाटाकीत जर दोन नंबर उतरल्यानंतर एक नाराज होऊन जाते ती घरी. क्वार्टर फायनलच्या म्हणजे गुलाल, एक गुलाल महत्वाचा आहे, पैसे महत्वाचे नाहीत मित्रांनो. कसं आहे क्वार्टर फायनल आहे का कसं?
क्वार्टर फायनल आम्ही घेणार नाही, पण जो दोन नंबरला उतरल त्याला एक हजार रुपये देऊन सन्मानित त्याचं केलं जाईल. त्याला त्याच्यावर बोलून त्याचा सत्कार केला गोल गोलाला म्हणून आपलं त्यांनी बी नाराज होऊन घरी जाऊ नये दोन नंबरला उतरलं म्हणून त्यांच्यासाठी एक हजार रुपये बक्षीस देऊन आम्ही त्यांचा सन्मान करणार.
बर. म्हणजे एक गुलाल, त्याला गुलाल झाला एक बर. मित्रांनो, एक हजार महत्वाचा नाही तर महत्वाचा आहे तो गुलाल. कारण कसं होतं, गुलालातनं घरी भरून गेल्यानंतर एक वेगळा आनंद असतो. एक आपली से- सेमीला नाही राहिली तर क्वार्टर सेमीला तर राहिल्यासारखी गाडी झाली. चला.